मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज करणार मुंबई नाशिक महामार्गाची पाहणी. मुंबई नाशिक महामार्गावरील दिवसेंदिवस वाढत्या वाहतूक कोंडीमुळे हजारो वाहनचालक व प्रवासी यांना त्रास भोगावा लागत आहे. याच महामार्गावर कसारा ते पडघ्यापर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. एकीकडे वाहतूक कोंडी तर दुसरीकडे रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे यामुळे वाहनचालकांसहित प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मागच्याच वेळी अजितदादा पवार यांनी मंत्रालयात एक बैठक घेऊन या महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवण्याचे आदेश दिले होते, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत दिले होते. आज मुख्यमंत्री या महामार्गाची पाहणी करणार असून या रस्त्यावर पडलेले खड्डे आणि उड्डाणपुलांची अपूर्ण कामे यावर काय कारवाई करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Vicharmanthan news, Shahapur.